सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
सिंधुदुर्गातील गिरणी कामगारांचे प्रलंबित प्रश्न आपण सोडवणार असल्याचं म्हाडाचे अध्यक्ष उदय सामंत यांनी सांगितलं. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांना म्हाडातर्फे घर देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. सिंधुदुर्ग माझी जन्मभूमी असून येथील प्रश्न गांभीर्याने सोडवणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत काय म्हणाले उदय सामंत, पाहुयात.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शनिवार सिंधुदुर्गच्या सर्व गिरणी कामगारांना भेटावं अशी सूचना मला शिवसेना भाजप युतीचे उमेदवार, आर पी I Rasap महायुतीचे उमेदवार विनायक राऊत साहेबांनी केलेली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून मी आता एक छोटीशी बैठक गिरणी कामगारांच्या प्रतिनिधीशी आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली घेतली. त्याच्यामध्ये अभिमन्यू लोंढेने देखील पुढाकार घेतलेला होता. इथे आल्यानंतर मला कळलं की गिरणी कामगारांचे सिंधुदुर्गातले फार छोटे छोटे प्रश्न आहेत. म्हणजे आमच्या लोकांनी पैसे भरून घेतलेले आहेत पण त्यांना ऑफर लेटर दिलेलं नाही. सहा सहा महिने पैसे भरून गिरणी कामगारांचे घेतलेले आहेत, त्यांना साधं पत्र पाठवलेलं नाही. आता काही आचारसंहितेची बंधनं असल्यामुळे मी जास्त काही बोलू शकलो नाही किंवा करू शकलो नाही, पण त्याच्यातलं एक उदाहरण म्हणून मी आता गिरणी कामगारांना देखील शिवसेनेची काम करण्याची पद्धत कशी आहे त्याचा अनुभव थोडा दिला. एक राजेंद्र कदम म्हणून ज्यांनी सहा महिन्यापूर्वी पैसे भरलेले होते आणि आमच्या म्हाडाच्या कार्यालयातनं त्यांना काही सांगतच नव्हते, म्हणजे पैसे भरले त्याच्या पुढं काय करायचं किंवा काय करायचं. तर आता मी ते प्रकरण आमच्या कार्यालयात सांगितल्यानंतर त्यांची जी ऑफर लेटरची जी भूमिका होती त्यांना द्यायची की सात आठ दिवसामध्ये त्यांना ऑफर लेटर मिळेल. पण त्यावेळी बाईंनी एक सूचना अशी केली की आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याकडे जवळजवळ पंधरा हजार पाचशे गिरणी कामगारांचा प्रश्न आहे जिल्ह्यामधल्या, तर त्यांच्यासाठी म्हाडातर्फे, कोकण म्हाडातर्फे मी पुढाकार घेऊन स्वतः एक मोठा कॅम्प पालकमंत्री ज्या ठिकाणी सांगतील तिथे आम्ही करणार आहोत एक दिवसाचा, जेणेकरून कागदपत्राची पूर्तता झालेली आहे की नाही, कागदपत्र कशा पद्धतीने बनवले पाहिजे, फॉर्म भरताना ज्या काही गिरणी कामगारांना अडचणी येतात त्या सोडवण्याचा प्रयत्न, आणि ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी भविष्यात किती दिवस त्यांना थांबायला लागणार आहे हे स्पष्ट म्हाडाची भूमिका सांगण्यासाठी आपण कॅम्पचं एक आयोजन करणार आहोत. आणि मला असं वाटतं की पंधरा हजार लोकांसाठी म्हाडाला देखील कॅम्प घ्यायला काही कुठेही अडचण नाही.
सिंधुदुर्गातल्या लोकांना मुंबईमध्ये येऊन एखाद्या गोष्टीची चर्चा करण्यापेक्षा, कार्यालयामध्ये येऊन चर्चा करण्यापेक्षा तो कॅम्प फक्त एका दिवसापुरताच काय मर्यादित मी ठेवणार नाही. कॅम्पला मिळालेला रिस्पॉन्स बघून तर दर तीन महिन्याने जरी गिरणी कामगारांचे प्रश्न सुटे सुटेपर्यंत कॅम्प म्हाडाला घ्यायला लागला तरी आम्ही सिंधुदुर्गामध्ये घेऊ अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही प्रशासनाशी चर्चा करून घेतलेली आहे. पण आचारसंहिता असल्यामुळं आज मी ते काही जाहीर करू शकत नाही आणि आचारसंहिता असल्यामुळे त्याच्यावर पुढचा मी निर्णय घेऊ शकत नाही. पण सिंधुदुर्गचा जो गिरणी कामगारांचा प्रश्न आहे हा माझ्याशी देखील निगडीत आहे, कारण मी देखील सिंधुदुर्गातला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त गिरणी कामगारांना न्याय न्याय मिळवून देणं ही माझी देखील जबाबदारी आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, पूर्ण कोकण बेल्ट असेल, इथल्या गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी ज्या काही बैठका आमच्या झाल्या दोन तीन महिन्यामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला चांगलं यश येईल आणि त्यांच्या भविष्यात तक्रारी उरणार नाहीत अशा पद्धतीनं आम्ही काम करू. दुसरी एक आनंदाची बाब आहे, आता शैला शैलेश परब इथे उपस्थित आहेत, त्यांची देखील आचारसंहितेच्या अगोदर कोकण म्हाडाच्या संचालकपदी नेमणूक झालेली आहे. माझी त्यांना देखील विनंती आहे की सिंधुदुर्गामध्ये कॅम्प घेताना त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, रत्नागिरीमध्ये कॅम्प घेताना त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि शैलेश परब म्हाडाचे आता अधिकृत संचालक बनलेले आहेत, फक्त राजपत्र प्रसिद्ध व्हायचं वाटतं, ते आचारसंहितेनंतर होईल. तर एकूण पंधरा हजार पाचशे गिरणी कामगारांची नोंदणी झालेली आहे सिंधुदुर्गात, असं मला आता अधिकाऱ्यांनी सांगितलं. काही लोकांना घरं मिळायची आहेत, काही लोकांना घरं मिळालेली आहेत, काही लोकांना पैसे भरून ऑफर लेटर मिळालेले नाहीत, काही लोकांना पोझिशन मिळालेलं नाही, असे विविध प्रश्न आहेत. एकच प्रश्न नाही, पण ते एक खिडकीतनं जर करायचं असेल तर तो कॅम्प आम्हाला सिंधुदुर्गामध्येच घ्यावा लागेल.
नेमका काय मार्ग काढणार आहेत त्या पंधरा हजार पाचशे लोकांचा? काय पर्याय आपल्यासमोर आहे का?
नाही, त्यांच्याशी चर्चा करताना मी हे देखील सांगितलं की एकदम सगळ्या गोष्टीवर काही मार्ग निघणार नाही. पंधरा हजार पाचशे घरांचा सिंधुदुर्गातला विषय, पण टोटल जर आकडा आपण काढला तर एक लाख चौऱ्याहत्तर हजार गिरणी कामगारांना अजून घरं द्यायची. त्याच्यामध्ये एक दोन महिन्यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्य सचिव जे आहेत त्यांनी एक बैठक बोलवलेली होती. एम एम आर रिजनमध्ये जिथे जिथे जिल्हाधिकाऱ्यांच्या लँड आहेत त्याची माहिती घेऊन त्याच्यातले कुठचे आम्हाला मिळते का आणि त्याच्यावर आम्ही प्रकल्प उभारतो का, हा एक सर्वे चालू आहे. दोन महिन्यामध्ये तो देखील पूर्ण होईल. आणि मगाशी मी सांगितलं की यश बिर्ला जे आहेत ते देखील ह्या गिरणी कामगारांच्या समस्येवर मार्ग काढण्यासाठी म्हाडाला आता सहकार्य म्हणण्यापेक्षा म्हाडाचे डेव्हलपर म्हणून येण्याची मानसिकता त्यांची आहे. त्यांची झेनिथ नावाची एक कंपनी होती खोपोलीला एकशे पस्तीस एकरमध्ये, तर त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर पस्तीस एकरमध्ये आहे, पूर्ण कंपनी बंद आहे आणि शंभर एकर लँड आहे. तर त्यांनी आमच्याकडे प्रपोजल दिलेला आहे की शंभर एकरमध्ये म्हाडाबरोबर त्यांनी जर आम्हाला पंतप्रधान आवास स्कीम केली तर त्याच्यातला पण काही भाग आम्ही गिरणी कामगारांना ठेवू, अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेणार. भाईंचा मतदारसंघ आणि माझा मतदारसंघ हा पूर्वी देखील बालेकिल्ला होता. पूर्वी जिथं होतो तिकडे पण बालेकिल्ला होता, आता जिथे आहोत तिथे पण बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे मला काय असं अडचण वाटत नाही. सिंधुदुर्ग लीडची परंपरा जी सुरू करेल ती रत्नागिरी नक्की सांभाळेल. मी टी व्हीवरचे सर्वे बघतो, मी काय जास्त अभ्यास केलेला नाही, पण टी व्हीवरच्या सर्वेमध्ये कुठेही या मतदारसंघावर दुसऱ्या कोणाचं प्राबल्य आहे असं दिसत नाही. पण कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी नेत्यांना बोलावं लागतं आणि फक्त कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स जर आपण देऊ शकलो नाही तर कार्यकर्ते देखील सैरवैर होतात. आणि म्हणून माहिती असून सुद्धा कार्यकर्त्यांना ताकद देणं ही नेत्याची जबाबदारी असते आणि म्हणूनच हे सांगितलं जातं.